ब्रेकनंतर बघूया, नाशिक नंतर आता परभणीत सुद्धा लस घेतल्यानंतर धातू व्यक्तीच्या अंगावर चिटकत असल्याचं समोर आलंय. शहरात राहणाऱ्या गजानन पाटेकर हे 41 वर्षीय युवक जे आहेत त्यांना लसीकरण त्यांचं झाल्यापासून त्यांच्या अंगावरती लोखंडी साहित्य चिटकत असल्याचा दावा केला जातोय. तर नाशिक आणि परभणीतील दाव्याची पोलखोल व्हिडिओ सादर करून अनिसनं केली आहे. तर परभणीतला हा एक मॅग्नेट मॅन आपण बघतोय. नाशिकमध्ये ज्या व्यक्तीच्या अंगावर वस्तू चिकटतात ती व्यक्ती आपल्याला दिसते आणि दुसरीकडे अनिसने या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे हे सगळं खोटं आहे किंवा हा दावा जो केला जातोय की वस्तू अंगावरती चिकटतायत, एक मॅग्नेटिक पॉवर त्या व्यक्तीच्या शरीरात तयार झालेली, हे जे काही सांगितलं जातंय हे काही खरं नाही आहे. जर एखादा भांडं एखाद्या व्यक्तीच्या अंगावरती आपण दाबून चिकटवलं तर ते चिकटतं, हलक्या वजनाचं भांडं, मग ती चावी असेल, काही कॉईन्स असतील, मग तो चमचा असेल. तर अनिसाने जे दावे केले जात आहेत मॅग्नेटिक मॅनबद्दलचे, ते दावे कसे खोटे आहेत, किती फोल आहेत हे सांगण्याचा प्रयत्न केला. पण पाहूयात याचबद्दल नेमकं काय घडलं होतं बघा. कोरोना प्रतिबंधक व्हॅक्सिन घेतल्यानंतर नाशिक इथल्या इस्माला कॉईन घरातील लोखंडी साहित्य चिकटत असल्याचं समोर आलं. परभणीत असाच प्रकार उघडकीला आला. शहरात राहणाऱ्या गजानन पाटेकर या 41 वर्षीय युवकानेही लसीकरण झाल्यापासून कॉईन चाव्या आपल्याला चिकटतायत असा दावा केला. तर लस घेतल्यानंतर अंगाला भांडी चिटकत असल्याचा दावा अंधश्रद्धा निर्मूलन समितीने खोटा असल्याचं म्हटलंय. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य सचिव रंजना गवांदे यांनी हा अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रकार असल्याचं म्हटलंय. हवेच्या दाबाने आणि अंग ओला असल्याने अशा प्रकारे धातू चिटकत असल्याचं प्रात्यक्षिकच त्यांनी करून दाखवलं.
अनिसाच्या राज्य सचिव रंजना गवांदे आपल्या बरोबर आहेत, त्यांनाच आपण विचारूयात. रंजना गवांदे, कितपत तथ्य या गोष्टीत की वॅक्सिन घेतलं म्हणून एक मॅग्नेटिक पॉवर नाशिकमध्ये असणाऱ्या एका इसमाच्या अंगात तयार झाली, परभणीत हे घडताना दिसतंय, नेमकं खरं काय यातलं?
खरं तर आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं निर्मूलनाचं काम करत असताना नेहमी सांगत असतो की प्रत्येक चमत्कारामागे एकतर विज्ञान असतं किंवा हातचलाखी असते, ट्रिक असते, युक्ती असते. तर इथे सुद्धा विज्ञान आणि ट्रिक अशा ह्या दोन्ही गोष्टी आहे. प्रत्येक व्यक्तीला जो घाम येतो त्या घामामध्ये जो चिकट द्रव असतो, ज्या सिबेसियस ग्रंथी असतात त्यातून तो द्राव स्रवत असतो आणि त्या चिकट द्रावामुळे खऱ्या अर्थाने ह्या वस्तू अंगाला चिकटतात. म्हणजे जेव्हा स्टीलची म्हणजे त्या नाशिकच्या ज्या व्यक्तीने वस्तू चिकटवून दाखवल्या आहेत, स्वतःच्या अंगाला वस्तू चिकटतात, तर ती वस्तू तिथे चिकटल्यानंतर ओलसरपणा शरीरावर असतो आणि तो शरीराचा चिकट द्राव ओलसरपणा आणि तिथे ती वस्तू चिकटल्यानंतर तिथे निर्माण होणारी निर्वात पोकळी याच्यामुळे ती वस्तू खऱ्या अर्थाने अंगाला चिकटते. आणि दुसरं एक कारण म्हणजे की जेव्हा एखादी वस्तू गुळगुळीत पृष्ठभागावर जर आपण ठेवली तर ती गुरुत्वाकर्षणामुळे खाली पडते, परंतु इथे हा जो शरीराचा गुळगुळीत पृष्ठभाग आहे तिथे त्यांनी वस्तू चिकटवलेल्या आहेत. म्हणजे गुळगुळीत जेव्हा पृष्ठभाग असतो, मांसल भाग जो शरीराचा आहे तिथे त्वचा लवचिक असते. आता मी जे म्हणाले की द्रव जो पाझरणा आहे तो सुद्धा काही लोकांमध्ये कमी असतो, काही लोकांमध्ये जास्त असतो. आणि दुसरा भाग जो आहे त्वचेला चिकटवण्याचा, त्वचेवर वस्तू ठेवण्याचा, तर त्वचा आणि वस्तूमध्ये 90 अंशाचा कोन जर तयार झाला तर वस्तू घरंगळून खाली पडेल. परंतु ज्या शरीराच्या ज्या भागावर त्यांनी वस्तू चिकटवून दाखवल्या, छाती आणि मान ह्याच्यामध्ये उंच सखल भाग असतो थोडासा आणि तिथे 90 अंशाचा कोन निर्माण होऊ शकत नाही, साधारणतः 45 ते त्याच्या कमी अंशाचा कोन निर्माण होतो आणि त्याच्यामुळे ती वस्तूचं गुरुत्वाकर्षण बल खाली घसरण्याचं कमी होतं आणि अशा परिस्थितीत त्या वस्तू तिथे चिकटून राहतात.
बर,
हे वैज्ञानिक सत्य त्याच्या मागे आहे. आणि तिथे म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या अंगाला प्लास्टिकच्याही वस्तू चिकटवून दाखवल्या. चुंबकीय बल जर तयार झालं तर प्लास्टिक चिकटण्याचंच कारण नाही. तर हा दावा जो आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे आणि ही चलाखी आहे असं आमचं मत आहे.
म्हणजे हा जो दावा केला जातोय की लस घेतली म्हणून काहीतरी एक मॅग्नेटिक पॉवर तयार झाली, तो सपशेल खोटा आहे, म्हणजे त्याच्या पाठीमागे एक विज्ञान आहे थोडक्यात.
पूर्णपणे खोटं आहे आणि याच्यामधून अनेक आदिवासी भागांमध्ये मी फिरते, काम करते, अनेक लोक आजही असे आहेत की लसीसाठी ते घाबरतात, लस घेत नाहीत. आणि अशा पद्धतीचे दावे जर लोक करायला लागले आणि याच्यातून काहीतरी वेगळंच निर्माण होतं अशी भीती लोकांच्या मनात निर्माण झाली तर लोक लस घेणार नाही. हे समाजाच्या हिताच्या विरोधातली ही कृती आहे असंही माझं मत आहे.
तुम्ही जे स्वतः या व्हिडिओमध्ये प्रात्यक्षिक करून दाखवलं हे पण एक लक्षात येतंय की अगदी जड एखादं भांडं जे भांडं म्हणजे अगदी ताट तर काही अंगावर चिटकत नाही, पण ज्या हलक्या वस्तू आहेत त्या मात्र चिकटताना दिसतात, ज्या पाठीमागे तुम्ही ते घामाचं शास्त्र समजून सांगितलं.
बरोबर आहे. अगदी कमी वजनाच्या वस्तूच चिकटतात. तिथे जर तुम्ही हंडा चिकटवायला गेलात तर तो चिकटणार नाही.
बरोबर
कमी वजनाच्या वस्तू तिथे चिकटतात.
बरोबर. पुन्हा एकदा आपल्या जरा प्रेक्षकांना समजून सांगा नेमकं हे शरीर विज्ञान काय आहे आणि कशा प्रकारे हा दावा जो आहे तो खोटा आहे.
आपल्या शरीरामधून प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये एक घाम येताना घामासोबत एक चिकट द्रव पदार्थ स्रवत असतो, त्यामुळे शरीराची ओलसरपणा शरीराचा टिकून राहतो. आणि त्या ओलसर द्रवावर जर एखादी वस्तू तुम्ही चिकटवली, परंतु ती कुठे की जिथे शरीराचा मांसल भाग आहे आणि ज्याची त्वचा गुळगुळीत आहे, केस नाही, अशा ठिकाणी हा प्रयोग जास्त सक्सेस होतो आणि अशाच ठिकाणी त्या वस्तू चिकटतात. जर आता तुम्ही त्या चुंबकत्व प्राप्त झालं आणि वस्तू चिकटतात असं दावा करणाऱ्यांना जर तुम्ही पायाला चिकटवल्या किंवा कपडे घालून त्यांना टी शर्ट घालायला सांगा, चिकटवून बघा, किंवा त्यांच्या अंगाला पावडर चोळा आणि चिकटवायला सांगा, तर त्या चिकटणार नाहीत. तर हा पूर्णपणे दावा खोटा आहे, चुकीचा आहे. त्वचेचा गुळगुळीतपणा, त्वचेची लवचिकता आणि त्वचेवर स्रवणारा द्राव आणि त्वचा आणि वस्तू याच्यात निर्माण होणारा कोन, म्हणजे मी पुन्हा तुम्हाला हे सांगू इच्छिते की आपला छातीकडचा भाग जो आहे, छातीचा पाठीचा जो भाग आणि तो जो आहे त्याच्यात उंचवटा असतो आणि त्याच्यात आणि वस्तूमध्ये निर्माण होणारा कोन म्हणजे 90 अंशाचा कोन असेल असा सरळ तर ती वस्तू खाली घरंगळेल, परंतु हा कोन असा कोन निर्माण होतो म्हणजे 45 अंशापेक्षा कमी तो कोन निर्माण होतो, म्हणून गुरुत्वाकर्षण तिथे कमी काम करतं आणि ती वस्तू खाली घरंगळत नाही. म्हणजे याला दोन कारण आहेत, वस्तूमध्ये निर्माण होणारा कोन आणि निर्माण होणारा चिकट द्राव आणि वस्तू चिकटल्यानंतर निर्माण होणारी निर्वात पोकळी, अशा ह्या त्याच्या मागची कारणं आहेत. लोकांनी ह्या अशा चुकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवणे, अशा चमत्काराचे दावे करू नयेत, कारण आता जी कोरोनाची परिस्थिती आहे त्या अशा परिस्थितीत असे दावे करणं आणि जे लोक मुळातच लस घ्यायला घाबरतायत त्यांना आपण ह्या लशीपासून वंचित ठेवणं म्हणजे ह्या जो आपत्ती ही निर्माण झालेली याला बढावा देण्यासारखी ही कृती आहे. तर असे दावे कुणीही करू नये. आणि आपत्ती खरं तर अशा प्रकरणांमध्ये आपत्तीसाठीचा जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत गुन्हे सुद्धा दाखल होऊ शकतात. असे जर चुकीचे दावे वारंवार कोणी करायला लागलं तर असे दावे कुणी करू नये अशी समस्त जनतेला माझी विनंती आहे.
धन्यवाद रंजना गवांदेजी. फार सविस्तर असं हे सगळं, ज्याला आपण खरं तर विज्ञान म्हणा, चमत्कार म्हणा, जे काही म्हटलं जातंय, लोकांच्या समोर जे घडताना दिसतंय ते कशा पद्धतीने फोल आहे त्यातलं शास्त्र समजून घ्या, शरीर विज्ञान आहे ते समजून घ्या. आणि दुसरी गोष्ट, कुठेही मनात असा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका, जर मी ही लस घेतली तर माझ्याही शरीरात अशा पद्धतीची एक मॅग्नेटिक पॉवर तयार होईल किंवा एक शक्ती तयार होईल, मग मी ती घेऊ नये. हा गैरसमज असता कामा नये. हे निश्चित आहे, हे सत्य आहे की तुम्हाला ती लस घ्यायची, कारण कोरोनापासून जर तुम्हाला स्वतःचा बचाव करायचा असेल तर ही लसच तुम्हाला वाचू शकते. यानंतर या बुलेटिनमध्ये इथे थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.